ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्रात बेंदूर सण उत्साहात साजरा. पुंगनूर, खिलार व म्हैसूर जातीच्या बैलांचे पूजन. महाराष्ट्रातील पारंपरिक बेंदूर सणाचा उत्सव मिरजमध्ये श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्रात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुंगनूर, खिलार, म्हैसूर खिलार या दुर्मिळ वंशाच्या गायी, बैल व वासरांचे पूजन करून त्यांना सजवण्यात आलं होतं.
शेतकरी बांधवांसाठी अत्यंत भावनिक आणि महत्त्वाचा मानला जाणारा बैलपोळा सण यंदा खास पद्धतीने साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि त्यांच्या मेहनतीचा प्रतीक असलेल्या बैलाचे पूजन करून त्याचं महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शैलेश दादा देशपांडे यांनी या केंद्रात खिल्लार वंशाच्या गोधनाचे जतन आणि पैदास करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलं आहे. याच गोसंवर्धन केंद्रात विविध जातीच्या गोधनाची मिरवणूक व पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, विष्णू पाटील, सचिन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी गोधन पूजनात सहभाग घेऊन बैलांच्या सजावटीचं कौतुक केलं. बेंदूर सणाच्या निमित्ताने शेतकरी आणि बैल यांच्यातील नात्याचं महत्त्व अधोरेखित होत असून शैलेश दादा देशपांडे यांनी सर्व शेतकरी बांधवांना सणाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी मिरजून आदिमाने.
परंपरेला अनुसरून दरवर्षी येणारा महाराष्ट्रीयन बेंदूर अर्थात बैलपोळा सण आमच्या श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र या गोशाळेतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच यावर्षी या पद्धतीने अतिशय उत्साहाने आपण हा सण साजरा करतोय. आमच्या गोशाळेमध्ये खिलार जातीचे, पुंगनूर जातीचे, म्हैसूर खिलारमध्ये अति जातीवंत गायी आणि वासरे आणि बैल आहेत. तसेच तीन फेऱ्याच्या मैदानासाठी पळणारे खास शर्यतीचे बैल देखील या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यांची उत्तम निगा देखभाल केली जाते आणि खास त्यांच्या ऋणाची जाण स्मरण वर्षातला त्यांचा हक्काचा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण हा बैलपोळा साजरा करतो.